नमस्कार, मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, लोणटेक amravati जवळून कमीत कमी तीन ते चार किलोमीटर अंतरावर असलेल्या या शहरा गावामध्ये अमरावतीतले सर्पमित्रांनी एक भल्ला मोठा अजगर, कमीत कमी आठ ते नऊ फुटाचा असेल असा अजगर पकडलेला आहे. आणि हा अजगर जिवंत आहे आत्ताही तुम्ही बघू शकता. मी याला मी याला हात लावून राहिलो, वो उधरी रखो, मग या- याला हात लावून राहिलो मी पहिल्यांदा जी जीवनात मी पहिल्यांदा हात लावलेला आहे आणि यांनी हा पकडून आपण बघू शकता जिवंत अजगर पकडलेला आहे आणि भल्ला मोठा अजगर पकडलेला आहे. चला जाणून घेऊया सर्पमित्राची म्हणजे कसं काय प्रकारे पकडला आहे कोणाच्या घ- को- कोणाच्या घरात आणि त्यांना फोन कसं काय आले. आणि amravati शहरामध्ये हे असे तुमच्या घरामध्ये काही निघत असेल सर्प किंवा अजगर किंवा काही निघत असेल, कारण की अजगर तर प्रत्येक घरातच आत्ता झालेले आहे, ते राज राजनैतिक झालेले आहे, परंतु असे खरं खरं निघत असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता. चला जाणून घेऊ यांच्याकडून प्रतिक्रिया.
सौरभ बागडे, सर्पमित्र.
तर आपण हा जो पकडलेला आहे या याच्याबद्दल काय बोलणार आहे आणि कसं काय म्हणजे तुम्हाला फोन आला, काय आला?
हं. आम्हाला कॉल आला होता लोणटेकवरून की आमच्या घरी साप निघाला म्हणून.
हं.
आम्हाला कॉल आला होता साडे अकरा या बाराच्या दरम्यानला. आम्ही एक अ, सर्पमित्र निहाल सिंग, सर्पमित्र सौरभ आणि जय बागडे, आम्ही तिघंजणी कॉलवर गेलो होतो. आणि आम्हाला हा अजगर आम्ही पहिला तिथं खूप प्रयत्न केला, तिथं काही आम्हाला मिळाला नाही. तो तो होता म्हणजे कॉन्क्रीट होतो, कॉन्क्रीटच्या खाली गेलेला होता तो साप. तर आम्ही कॉन्क्रीट गिंक्रीट फोडून थोडंसं काढलं तिला बाहेर, तर हा आम्हाला हा तिथं मिळाला.
तर आता समजून घ्या, कोण्या व्यक्तीला किंवा कोणाला यांनी ल- चावलं असतं तर काय झालं असतं, याचं विष कसा काय असतं याचं?
हम्म. याच्यात विष आहे नाही, हा नॉन वेनमस स्नेक आहे.
विष नाही आहे. हं. हा चावला असता तर त्या माणसाला काही झालं नसतं का?
याच्यात नाही, काहीच नसतं झालं त्याला,
तो असाच फिरला असता.
असाच फिरला असता, काहीच नसतं झालं त्याला. फक्त बाईट त्याची कशी बाईट जी आहे ना, ते बाईट ते घातक आहे. याची कशी याची जे कसे याची कशी बाईट आहे, त्याचे जे अं, दा दाता आहे.
याचं नाव काय असं काही माहित आहे का आपल्याला?
इंडियन रॉक पायथन, मराठीमध्ये अजगर म्हणते त्याला.
पायथन, पायथन तर एक असं नाव आहे आपण ऐकलेलं आहे यूट्यूबवर आपण पाहतो किंवा कुठेही पाहतो की पायथन म्हणजे एकदम विषारी असते, तर हा विषारी नाही आहे.
नाही नाही, विषारी नसते पायथन.
म्हणजे जे राजनीतिक पार्ट्याचे जसे राजनेता असतात तसे ह्या विषारी नाही आहे.
नाही.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता. और आप क्या बोलेंगे, आपने आपका भी कॉल हमारे को आया था, आपको क्या बोलना है इसके ऊपर में?
जी, हम इसको रेस्क्यू करने के लिए गए थे और ये कंक्रीट फोड़ने के बाद में बहुत मेहनत करने के बाद में अपने को ये अजगर मिला है और अब इसको रिलीज़ करने का प्रयत्न करेंगे, रिलीज़ करेंगे।
हाँ.
अभी फॉरेस्ट डिपार्टमेंट के बाद दिया देंगे हम इसको और इसको रिलीज़ कर देंगे आज.
हम्म. तो फॉरेस्ट डिपार्टमेंट के अंदर में आपकी बात वगैरह हुई है किनसे?
जी हुई है हमारे फॉरेस्ट डिपार्टमेंट में, इसकी नोंदणी कराएंगे और इसको फॉरेस्ट डिपार्टमेंट में रिलीज़ भी कर देंगे, उनको दे भी देंगे, सुपुर्द कर देंगे हम.